चवळी भाव तीस रुपये, तीस रुपये किलो चवळी. काकडी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो काकडी. काळं वांग शंभर रुपये उधड काळं वांग. फ्लावर भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो फ्लावर. बटाटा भाव दहा रुपये, दहा रुपये किलो बटाटा. काकडी भाव एकतीस रुपये, एकतीस रुपये किलो काकडी. कोबी भाव आठ रुपये, आठ रुपये किलो कोबी. मिरची भाव साठ रुपये, साठ रुपये किलो मिरच्या. वाटाणा भाव अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये किलो वाटाणे. गाजर भाव दहा रुपये, दहा रुपये किलो गाजर. नरम फ्लॉवर आहे जरा, बारा रुपये दिल्यात. नरम फ्लावर बारा रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय झाले आज पालेभाज्या?
आज मेथ्या झालेले आहे पाच ते सात रुपये.
बर.
अ, कोथिंबिरी चायना झालेली आहे. चायना पण पाच ते सात रुपये खपलेले आहे.
हम्म, हम्म.
आणि अ, जो आपला गावरान दाणा आहे तो सात ते अ, बारा रुपयापर्यंत गेलेला आहे.
बर.
अ, शापा आज अ, तीन ते सहा रुपये एक शापू आपल्याकडे आली होती, अ, आठ रुपये गेली.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे शापाची रेंज आठ रुपयापर्यंत आहे. चांगला माल, चांगली घटी.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी अ, अ, मुळा जर बघायला गेलं तर व- हडपसर मुळा आज पंधरा रुपये गेलेला आहे. रेग्युलर मुळा पाच सहा रुपये खपलेला आहे.
बर.
आणि अ, अ, चवळई असते आपली, चवळई ही चार ते सात रुपयापर्यंत चवळई गेलेली आहे. अ, पुदिना अ, सात रुपये गड्डी गेलेली आहे. कढीपत्ता दहा रुपये गेलेला आहे.
बर.
बाकी आज अ, मालाला आवक होती.
आवक? हम्म.
हा हरभरा आहे ना, हरभरा हरभरा हा आठ ते दहा रुपये.
हम्म.
आता हरभऱ्याची जरा मागणी कमी येते.
हम्म, हम्म, हम्म.
आज मालाला आवक होती गुरुवार असल्यामुळं अ, बाजार अ, भाव पण जरा थोडे जैसे तेच आहेत आणि व्यापारी वर्ग असल्यामुळं मालाला उठाव झाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जास्त काय वाढ नाही. हम्म, हम्म.
बाकी आहे या बाजारामध्ये शेतकऱ्याची समाधानी म्हणावं लागेल. बाजार वा वाढले पाहिजे, पण माल अ, सगळीकडून येतोय, त्याच्यामुळं पर्याय नाही.
हम्म. हम्म, हम्म. चल, धन्यवाद.